नमस्कार. मनमोकळे शब्दयात्री या कार्यक्रमामध्ये मी डॉक्टर मृण्मयी भजक आपणा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे यत्न करू, शब्दची आमुच्या जीवाचे जीवन, शब्दे वाटू धन जनलोका, असं संत तुकारामांनी म्हटलेलं आहे. आणि शब्दांचं हे धन महाराष्ट्रात अनेक साहित्यिकांनी समाजाला दिलेलं आहे आणि वाचनातून, शब्दांमधून, साहित्यातून एक समाज, एक विचार घडत असतो. असेच एक ख्यातनाम साहित्यिक म्हणजे डॉक्टर विद्याधर पुंडलिक. कथाकार, नाटककार, आस्वादक आणि समीक्षक म्हणून आपण त्यांना ओळखतो. त्यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त आज आपण खास कार्यक्रम आयोजित केलाय आणि त्यानिमित्त आपण गप्पा मारणार आहोत ख्यातनाम लेखिका, संपादिका मोनिका गजेंद्रगडकर यांच्याशी. नमस्कार मोनिकाताई, कार्यक्रमात आपलं स्वागत करते.
नमस्कार.
आणि सांगायला खूप आनंद होतो की मोनिकाताई म्हणजे डॉक्टर विद्याधर पुंडलिक यांची कन्या. त्या स्वतः आज एक सिद्धहस्त लेखिका आहेत, संपादिका आहेत. अनेक पुरस्कारांनी त्यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे आणि आज त्या आपल्याशी गप्पा मारणार आहेत विद्याधर पुंडलिक यांच्या साहित्याविषयी देखील आणि त्यांचं व्यक्तिमत्व कसं होतं, एक वडील म्हणून ते कसे होते याविषयी देखील त्या आपल्याशी गप्पा मारणार आहेत. हे सगळं आज आपण छान गप्पांच्या स्वरूपात इथे मांडणार आहोतच, पण तत्पूर्वी आपण पाहणार आहोत डॉक्टर विद्याधर पुंडलिक यांच्याविषयीची एक ध्वनी चित्रफीत. मोनिकाताई नमस्कार. कार्यक्रमात आपलं खूप मनापासून स्वागत.
नमस्कार.
आणि आज खूप आनंद होतोय की त्यांच्या साहित्याविषयी तर आपण गप्पा मारणारच आहोत, पण एक मुलगी म्हणून तुमचं आणि त्यांचं एक छान जिव्हाळ्याचं जे नातं होतं तेही आज आमच्या सगळ्या प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे, ऐकायला मिळणार आहे. तर हम्म
मलाही खूप आनंद झालाय की त्यांच्याविषयी मला बोलायला मिळतंय या जन्मशताब्दीच्या वर्षात, दूरदर्शनवर मिळतंय, याचा आनंद वेगळाच आहे. <laughs>
नक्कीच. मोनिकाताई, मला असं सांगा की तुम्हाला हे कधी जाणवलं किंवा कुठल्या वयाच्या टप्प्यावर जाणवलं की आपले बाबा लेखक आहेत मोठे?
एकतर पुंडलिक हे आमचं नावच थोडंसं वेगळं होतं, तर त्यामुळे मोनिका पुंडलिक असं म्हटलं की पहिला प्रश्न मला विचारलाच जायचा की मग विद्याधर पुंडलिक, मग ते सांगताना माझ्या लक्षात यायचं की अरे माझे वडील काहीतरी वेगळे आहेत.
बरं.
हं, हं.
आणि अ, मग त्यांच्या कथांचे संदर्भ लोक देऊन की त्यांची ही सती कथा काय सुंदर आहे आणि अ, किंवा पोपटी चौकट असेल, आजी शरण येते सारखी कथा असेल.
बरं. हं, हं.
तर त्यामुळे मला ती जाणीव फार लवकर झाली की माझे वडील काहीतरी वेगळे आहेत आणि आज त्यांचं नावाने मी अ, ओळखली जाते आहे की त्यांची मुलगी म्हणून.
वाह! हं, हं, हं.
अ, किंवा मला अ, मुद्दाम अ, माझ्या शाळेमध्ये हे करायचे की तू पुंडलिकांची मुलगी तर तू हे सादर करशील का किंवा त्यांच्या कथा वाचशील का?
बरं, बरं.
तर त्यामुळे ती जाणीव खूप लवकर झाली आणि त्याचा मला अतिशय अभिमान हा तेव्हापासूनच होता. दुसरं असं की मला माझ्या मैत्रिणींचे जे वडील अ, होते ते आणि माझे वडील याच्यात खूप फरक जाणवायचा.
बरं, काय बरं?
म्हणजे आमचं म्हणजे मी अगदी सदाशिव पेठेतलं असं आमचं वास्तव्य, पुण्याचं टिपिकल असं अ, सदाशिव पेठी ज्याला म्हणतात तसं.
हं, हं, हं. पुण्याचं तुमचं बालपण. हां. हं, हं, हं.
तर त्यामुळे अगदी फार अ, सातच्या आत घरात वगैरे असं बंधन माझ्यावर कधीच नव्हतं.
अच्छा.
म्हणजे माझ्याकडे उलट सांगितलं जायचं की ते टिळक स्मारक मंदिरामध्ये पुस्तकांचं प्रदर्शन आहे, तर ते आज काहीही झालं तरी तू ते बघून यायला पाहिजेस.
हं, हं.
तुला आवडीची ती का काय जी पुस्तकं आहेत ती घेऊन ये.
अच्छा.
ती पुस्तकं वाचायची. कधी-कधी अण्णाही मला वाचून दाखवायचे त्यातलं काही चांगलं असेल ते.
हं, हं, हं.
आणि त्याच्यावर आमच्याकडे डिस्कशन चालायचं किंवा चांगलं नाटक बघून आलं तर. म्हणजे अण्णांना मला आठवतंय की त्यांना खास अ, नाटकांसाठी वगैरे आमंत्रणं असायची आणि त्यांचे पास असे ठेवलेले असायचे दोन.
अच्छा. बरं.
तर मी हट्ट करायचे की मी तुमच्याबरोबर येणार आणि कधी-कधी मी त्यांची बोलणीही खाल्लेली आहेत, कारण अजू अजून एक पास मागावा लागायचा हिच्यासाठी म्हणून, तर ते त्यांना कमी पण वाटायचं.
हं, हं. हं, हं, हं.
पण अ, मी हट्टाने म्हणजे अगदी बोलणे खात-खात रिक्षातून मी त्यांच्याबरोबर नाटकं बघितली आहेत.
<chuckles> बरं, बरं.
आणि मग आल्यानंतर त्याच्यावर अर्थातच काय चांगलं आहे, काय खटकलं किंवा तो लेखक म्हणून काय वेगळा सांगू पाहतोय, अशा प्रकारच्या चर्चा वगैरे आमच्या म्हणजे एक वेगळंच वातावरण घरात होतं.
हं, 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 हं. खरं आहे.
लेखक मंडळींची तर ये-जा तर म्हणजे ती नित्याचीच होती की सकाळी आमचा हॉल अक्षरशः लेखकांनी भरलेला असायचा.
हं, हं, हं. वाह! कोण-कोण मंडळी असायची आठवतंय काही?
अ, किती म्हणजे रोजचे अगदी म्हण म्हणावेत तर श्रीज जोशी असायचे, विषम पारगावकर असायचे, सुभाष भेंडे कधी मुंबईहून यायचे अ, किंवा वि ग कानेटकर.
बरं.
शेजार तर आमचा दिबा मोकाशींचा होता, तर त्यामुळे दिबाही त्याच्यात येऊन आमच्याकडे बसायचे.
अच्छा. हं, हं, हं.
शांताबाई शेळके, म्हणजे किती नावं, व्यंकटेश माडगुळकर, असे खूप जण आमच्याकडे सतत यायचे आणि त्यांच्या चर्चा चालायच्या म्हणजे प्रत्येकाच्या लेखनावर किंवा एखादी कथा लिहिलेली असेल कोणी तर त्याच्यावरचं, किंवा एखादा लेखक अडला असेल की हे मला सुचलंय पण हे पुढे कसं न्यावं, तर तिथे चर्चा चालायच्या.
वाह! हं, हं, हं. बरं. हं, हं, हं. वाह! त्या तेव्हा तुम्हाला असं वाटलं होतं की तुम्ही पुढे जाऊन लेखिका व्हाल किंवा लिहाल कथा?
नाही, मी म्हणजे माझ्या वडिलांचा एक अतिशय वाईट असा गुण घेतलेला आहे, तो म्हणजे आळशीपणा. तर त्यामुळे लहानपणापासून मी फार आळशी आहे.
बरं.
आता तो थोडासा कमी झाला आहे, पण तरी आहेच. आणि फार महत्त्वाकांक्षीही मी नाही आहे. माझे वडीलही तसे नव्हते, पण ते लेखनाच्या बाबतीत होते.
हं, हं. बरं.
तर त्यामुळे असं काही मी वडिलांसारखी लिहायला लागेन किंवा लिहिलं पाहिजे किंवा माझं ते एक ध्येय होतं असं कधीच नव्हतं.
हं. हं.
पण मला त्यांच्या कथा वाचताना त्या खुणावायच्या आणि काहीतरी माझं शब्दांशी नातं आहे हे जाणवायचं.
बरं. हं.
म्हणजे माझे निबंध वर्गामध्ये वाचून दाखवले जायचे किंवा एम एचे पेपर वाचून दाखवले जायचे.
वाह!
पण तरीसुद्धा मी एम ए मराठी घेऊन केलं, सोशॉलॉजी घेऊन केलं, तरी मला असं वाटलं नाही की मी अण्णांसारखी कथा लिहायला लागेन किंवा लेखिका होईन असं.
हं, हं. बरं, बरं, बरं.
चार पाच दिवसापासून खूप ताप आहे.
हं.
डोकं, शरीराचे सांधे आणि डोळ्याच्या आतही दुखतंय.
हं. अंगावर लाल डाग पण आहेत. ही डेंग्यूची लक्षणं आहेत.
डेंगू?
घाबरू नका, डेंग्यू एक साधारण व्हायरल ताप आहे. योग्य इलाज आणि तरल पदार्थ घेऊन घरीच ठीक होऊन जातो. बरेच कमी वेळा ताप उतरल्यावर पण रक्तस्राव किंवा बीपी कमी झाल्यामुळे इस्पितळात भरती होण्याची गरज पडते. डेंग्यूची लक्षणे दिसताच डॉक्टरना भेटा, रक्त तपासा व डेंग्यूपासून बचाव करा.
येता पिकाले बहर, शिवार झालं हरभर, येता मातीचा हा गंध मनी आनंद लहर. आनंदाची लहर मनात फुलवणारी, मातेसमान असणारी ही काळी आई, या काळ्या आईच्या लेकरांसाठी माहितीपूर्ण कार्यक्रम आमची माती आमची माणसं. नवीन तंत्रज्ञान, नवीन संशोधन, शेतकऱ्यांना होईल नव्या जगाची ओळख. प्रगतीच्या दिशेने एक पाऊल आपल्या माणसाचं, आपल्या मातीतलं आमची माती आमची माणसं. प्रसारण सोमवार ते शुक्रवार सायंकाळी साडेसहा वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.
क्रीडा विश्वातील ताज्या घडामोडींवर आधारित कार्यक्रम क्रीडांगण.
क्रीडांगण प्रसारण दर मंगळवारी सायंकाळी सहा वाजता फक्त Sahyadri वाहिनीवर.
मराठी विज्ञान परिषद प्रस्तुत विज्ञानम जनहिताय.
मंडळी, जगभरात अनेक विषयातील विज्ञान तंत्रज्ञान झपाट्याने बदलत आहे. शेती, उद्योग, पर्यावरण, अंतराळ, वैद्यकशास्त्र, शरीर विज्ञान, कृत्रिम बुद्धिमत्ता अशा असंख्य क्षेत्रात नवनवीन संशोधनाचे वारे वाहत आहेत. विज्ञानाचं, तंत्रज्ञानाचं नवीन जग जाणून घेण्यासाठी पाहत रहा विज्ञानम जनहिताय. प्रसारण दर शनिवारी रात्री नऊ वाजता आणि पुनःप्रसारण दर रविवारी सकाळी साडेनऊ वाजता फक्त आपल्या Sahyadri वाहिनीवर.
Lights, sound, camera, action.
तराने पुराने सोमवार ते शुक्रवार सकाळी आठ वाजता, सोमवार ते गुरुवार सायंकाळी पाच वाजता आणि रात्रो दहा वाजून तीस मिनिटांनी.
तुम्ही आता म्हणालात खरं की आळशी वगैरे, पण असं काही आम्हाला वाटत नाही, कारण तुमच्या <laughs> खूप कथा आम्ही वाचलेल्या आहेत, त्यातले त्यातली आर्तता असू देत किंवा त्यातली खोली असू देत, ही नेहमीच वाचकांना खूप भावत असते. तुम्हाला आज मागे वळून बघताना काय वाटतं की तुमच्या कथांमध्ये आणि पुंडलिकांच्या कथांमध्ये काही साम्य किंवा एखादा काहीतरी असा धागा जाणवतो समानतेचा?
अ, एक तर म्हणजे चांग चांगल्या याने मला असं अ, माझा जेव्हा पहिला कथासंग्रह आला तेव्हा मला भीती वाटत होती की त्यांच्या कथांशी माझी एक नॅचरली स्वाभाविकता तुलना होईल की काय. आणि ते फारच म्हणजे ज्या पद्धतीचं ते लिहित होते तेवढी माझी उंची आहे का नाही, आणि तशी जर तुलना झाली तर एक लेखिका म्हणून माझ्यावरही अन्याय आहे. आणि त्या म्हणजे त्या उंचीला मी गेले नाही तर लोक म्हणतील की पुंडलिकांची कथा कुठे आणि हिची कुठे, असा एक थोडासा भीतीचा भाग माझ्यामध्ये होता. पण सुदैवाने प्रभाव जो म्हणतो की लेखक म्हणून प्रभाव माझ्या वडिलांचा माझ्यावर किती होता तर काहीच नव्हता.
अच्छा,
म्हणजे माझी कथा माझ्या पद्धतीने व्यक्त झाली, ती फार उंचीची असेल नसेल हा भाग वेगळा, पण ती पुंडलिकांपेक्षा वेगळं लिहिते हे जे मला हवं होतं की ही तिची कथा आहे असं त्याच्याकडे बघितलं गेलं. पण तरीसुद्धा मला हातकणंगलेकरांचा उल्लेख करावासा वाटतो की त्यांनी मला लिहिलं होतं की जिथे पुंडलिकांची कथा थांबली तिथे तुझी कथा सुरू झाली.
क्या बात है.
तर त्यामुळे त्यांनी त्या पत्रातही लिहिलं होतं की तुझी कथा वेगळी आहे पण तरीसुद्धा पुंडलिकांची आठवण होते.
मला स्वतःला असं वाटत नाही, पण कदाचित वडिलांमुळे असेल. आणि मेन म्हणजे त्यांनी कसं लघुकथा जास्ती लिहिल्या, माझी दीर्घकथा आहे.
हो.
आणि अनुभवाच्या दृष्टीने वगैरे त्यांची कथा पूर्णतः वेगळी आणि माझी वेगळी आहे. मी कदाचित काळाचाही फरक असेल किंवा एक स्त्री म्हणून काही संवेदना माझ्याकडे अधिक वेगळ्या पद्धतीने आल्या, त्यांच्या वेगळ्या पद्धतीने आल्या, अशा प्रकारचा थोडाफार फरक असेल.
काळाचाही, नक्कीच काळाचाही फरक असेल. हं, हं, हं. हं.
पण एक साम्य सांगता येईल की त्या ज्या निष्ठेने ते लिहायचे ती निष्ठा माझ्याकडे मी आळशी असून सुद्धा आली, हे मला फार महत्त्वाचं वाटतं.
हं. वाह!
<laughs> आणि त्यांचं म्हणजे की मी क लिहीन ते कसदारच लिहीन.
हं. अच्छा.
आणि मलाही असंच वाटतं की मी कमी लिहीन पण जे लिहीन ते लक्षात राहील असं लोकांच्या असं लिहिलं पाहिजे.
उत्तम. हं, हं, हं.
हा संस्कार मात्र नक्की आमच्या दोघात कॉमन आहे.
नक्कीच. नक्कीच. अ, तुम्ही आता म्हणालात की एक लेखनाप्रती एक निष्ठा जी त्यांच्यामध्येही आहे आणि तुमच्यामध्येही आहे. तर आज तुम्ही एक स्त्री म्हणून एक वेगळा विचार मांडता असा तुम्ही उल्लेख केलात. पुंडलिकांच्या कथांमध्ये पण स्त्री पात्र किंवा स्त्रियांची जी चित्र आहेत ती त्या काळातल्या इतर चित्रांपेक्षा वेगळी होती, तर त्याच्याबद्दल आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
हं. मला म्हणजे वडील म्हणून नाही, पण एक लेखक म्हणून त्यांचं फार महत्त्वाचं योगदान वाटतं की स्त्री व्यक्तिरेखांबाबत, की त्यांच्या या स्त्रिया ज्या आहेत आणि ते ज्या काळात लिहित होते तो काळ फार वेगळा होता.
हं, हं, हं. हो.
आणि म्हणजे बाईकडे बघण्याची दृष्टीच खूप संकुचित होती.
हं, हं, हं.
ती एक अबला आहे अशा प्रकारचा जो तो संबंध काळ होता, किंवा ती फार तर फडके खांडेकरांच्या ह्याच्यामध्ये ती अधिक रोमॅन्टिक आणि प्रेयसीच्या भूमिकेतली अशी.
हं, हं.
पण वडिलांच्या माझ्या म्हणजे कथा जर बघितल्या तर त्यांची स्त्री व्यक्तिरेखा या फार सशक्त आहेत. म्हणजे त्यांना एक स्त्रीचा आतला आवाज फार समजत होता असं मला इथे सांगावंसं वाटतं.
बरं, बरं.
किंवा स्त्रीकडे बघण्याचे जे पुरुषी टिपिकल असा जो दृष्टिकोन असतो तसा लेखक म्हणून त्यांचा नाही आहे. म्हणजे त्यांची प्रत्येक जर म्हणजे सतीतली जर ही घेतली, नायिका घेतली की जिच्या भोवती त्यांनी तिचं सतीत्व की एका असामान्य व्यक्तीच्या जर वाट्याला एक सामान्य अशी जोडीदार आली तर तिची होणारी घुसमट किंवा तिची होणारी गुदमर ती त्यांनी सतीतून व्यक्त केली.
वाह! हं, हं. हं. हं.
किंवा एका मांजरीची कथा गोष्टसारख्या त्यांच्या कथेमधली जी बाई आहे की तिची पाठोपाठ मुलं जात आहेत, तर त्या दुःखाकडे बघण्याचा किंवा दुःखाला समजून घेण्याचा एक स्त्री म्हणून जो दृष्टिकोन आहे, किंवा त्यांचे जे पुरुष आहेत ते बाईकडे सन्मानाने बघतात.
हं, हं. हं, हं.
ते कधीही तिला गृहीत धरत नाहीत किंवा ती कौटुंबिक चौकटीत राहूनही स्वतःची ओळख जपणारी आहे. ती काहीतरी व्यक्त करू पाहतीये.
हं.
तिला तिची मतं आहेत. ती काहीतरी स्वतःचे स्वतः निर्णय घेऊ पाहते आहे.
हं.
त्यांची मोनालिसासारखी कथा असेल किंवा अजूनही अनेक, आत्ता मी नवीन आम्ही त्यांचं प्रकाशित कथांचं करतो आहोत, त्याच्यातल्या विशेषता खूप आहे.
बरं.
किंवा कोनाडासारखी त्यांची कथा घेतली तर लक्षात येतं. तर किंवा प्रवाससारखी त्यांची एक कथा मला आठवते की ज्याच्यामध्ये त्यांनी ट्रेनमध्ये एक आदिवासी स्त्री बाळंत होती आहे आणि ते सबंध बाळंतपण चित्रित केलेलं आहे.
नक्कीच. हं. बरं. वाह!
एका पुरुषाने ज्या तऱ्हेने या बाईच्या कळा वेदना बघाव्यात आणि ते सबंध वर्णन वाचलं तर अंगावर काटा येतो.
हं, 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 हं.
म्हणजे एका जन्माचं वर्णन एका लेखकाने करावं.
नक्कीच मला वाटतं की हो, एका जन्माचं. हं.
हां.
आणि तुम्ही आता सांगितलं की त्यांच्या साहित्यातल्या स्त्रिया ह्या वेगळ्या होत्या, सक्षम होत्या. तसंच त्यांच्या घरातल्या दोन स्त्रिया म्हणजे तुम्ही आणि तुमच्या आई रागिणी पुंडलिक, तर ह्याही लिहिणाऱ्या आहेत. त्याविषयी देखील जाणून घ्यायला आवडेल की तुम्ही कधी लिहायला लागलात, म्हणजे तुम्ही दोघीही.
म्हणजे माझ्या आई हां. माझ्या आईचं तर म्हणजे ती त्यांची लेखनिकच होती आणि त्यांनी तिच्यावर स्वतःला अक्षरशः सोपवून दिलं होतं.
हां. बरं.
म्हणजे ती नसती तर त्यांनी कसं केलं असतं मला खरंच <chuckles> हे वाटतं, आश्चर्य वाटतं की खरंच ती नसती तर ते आज इथपर्यंत गेले. कारण ती जास्ती महत्वाकांक्षी होती.
हं. अच्छा.
म्हणजे ती त्यांच्या हातात अक्षरशः पेन देऊन तुम्ही लिहिलं पाहिजे, तुम्ही मला बाकी भेटवस्तू देऊ नका पण मला हीच ओवाळणी द्या, अशा प्रकारचं तिने खूप मोठी त्यांना साथसंगत केलेली आहे.
हं, हं, हं. क्या बात है! हं, हं, हं.
पण ते करता करता तिने स्वतःला खूप घडवलं.
अच्छा.
म्हणजे जसं त्यांनी तिला शब्द दिले लिहिता लिहिता, तसं त्यांनी तिला गृहीत कधी धरलं नाही.
हं, हं, हं. बरं.
तिचाही सन्मान राखला, तिलाही तिची काहीतरी आयडेंटिटी आहे, ओळख आहे, हे सतत जपलं.
हं, हं.
त्यामुळे त्यांना ती लागायचीच आणि त्यांची जी दोघांचं सहजीवन होतं त्या सहजीवनामध्ये ते दोघंही एकमेकांना घडवत गेले.
हं, हं, हं. क्या बात है!
तसं तिचं लेखिका पण हे त्यांच्यानंतर उदयाला आलं.
हं, हं, हं. बरं, बरं.
म्हणजे ते गेल्यानंतर तिने जे आत्मकथन लिहिलं ते अतिशय साधं आणि संवादी असं होतं.
हं, हं, हं.
जे ती जगली ते त्याचं प्रतिबिंब तिच्या ह्याच्यात होतं आणि ती जशी बोलायची तसं तिने लिहिलं. पण ते इतकं भिडलं आणि त्यात तिची जशी त्यांना सोबत व्यक्त झाली तशी त्यांची सोबतही तिला त्याच्यातनं फार चांगली, हां, खऱ्या अर्थाने हां, जीवन म्हणतात तसं.
अच्छा. हं, हं. म्हणजे खऱ्या अर्थाने आपण ज्याला सहजीवन म्हणतो ते. तुम्ही देखील अ, लेखनिक म्हणून काम केलेलं आहे पुंडलिकांच्याकडे.
हो, मलाही ते बसवायचे लिहायला त्यांची कथा, पण तो त्यांचा प्रवास जो कथेचा निर्मितीचा तो अतिशय त्यांना थकवणारा होताच, कारण आज मी लेखिका आहे तर तो असतोच, पण ते दुसऱ्यालाही थकवायचे.
बरं. मग? हं. हो.
अच्छा, म्हणजे काय? <chuckles>
कारण ते एक शब्द झाल्यानंतर खूप मोठा पॉज असायचा. मग म्हणायचे की त्या मागे त्या मागच्या पानावर लिहिलेल्या त्या चार ओळी वाच परत. मग त्याच्यावर काट मार.
अच्छा.
मग परत नवीन त्यांना काहीतरी सुचायचं. मग परत ते म्हणायचे की नाही, नाही त्या चार ओळीतली ती ओळ घे आणि ती इथे टाक. तर हे सगळं माझं लक्ष खेळण्याकडे असायचं.
बरं.
माझ्या मैत्रिणींक वाट बघत असायच्या आणि ते मला लिहायला बसवलेलं असायचं.
अच्छा. <laughs>
पण अ, तो सबंध काळ फार म्हणजे तेही मला आवडायचं त्यांचं लेखन. मला पहिल्यांदी मग कसं वाटतंय?
हां, हां, हां.
ही कथा काय मी कशी पुढे नेणार आहे याचा काही तुला अंदाज येतोय का?
बरं.
अशा प्रकारचंही ते थोडंफार माझ्याशी बोलायचे.
अच्छा. क्या बात है!
आणि मी ते कंटाळून त्यांना सांगायचे. त्यावेळेला खूप कंटाळा यायचा कारण त्यांची ती प्रक्रिया मला फार अ, हे हो, फारच लहान होते त्यामुळे.
हं, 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 हं. <chuckles> आणि तुम्ही पण खूप लहान होतात म्हणजे शाळकरी वय असेल. तर तुम्ही लिहिलेल्या कथा त्यांनी वाचल्यात का?
नाही, नाही.
ओह! बरं, बरं, बरं.
मला ती एक कायम हळहळ वाटते, की निदान मी लिहिती झाली आहे आणि त्यांच्यासारखीच कथा लिहिती आहे. अ, हे त्यांना कळायला हवं होतं, पण नाही.
हं, हं.
फक्त मा मला आनंद यादव शिकवायला होते एम-एला आणि ते माझे गाईड होते.
अच्छा, बरं. पुणे विद्यापीठात.
तर हां, पुणे विद्या.
हं.
तर ते एकदा माझ्या वडिलांना म्हणाले होते, की "पुंडलिक तुझ्यापेक्षा तुझी मुलगी चांगलं लिहिते."
अच्छा.
तर तेव्हा मला त्यांनी टप्पू दिला होता, की "काय गं एवढं मला काय मागे-बिगे टाकणार आहेस की काय?" म्हणजे चेष्टेने अर्थात.
<chuckles>
पण त्यांना कळलं नाही याची मला फार हळहळ वाटते म्हणजे की.
हां, हां. नक्कीच.
<chuckles>
आजोबा, तुम्ही मला न्यायला का नाही आलात?
अरे, आजोबांची तब्येत खराब आहे, त्यांना खूप ताप आहे, डोकं दुखतंय आणि ओकाऱ्या पण होतात.
मुलांनो, मलेरिया एक भयंकर आजार आहे जो मादी ॲनाफिलस डासाच्या चावण्यामुळे होतो. थंडी वाजण्याबरोबर हुडहुडी, ताप, डोकं दुखणं, उलट्या इत्यादी. जर कोणालाही ही लक्षणं दिसून आली तर तपासणी आणि उपचार करून घेतले पाहिजेत.
आम्हाला ताबडतोब आरोग्य केंद्रात गेलं पाहिजे.
मलेरियाची लक्षणं असतील तर सरकारी आरोग्य केंद्रामध्ये जाऊन मोफत तपासणी आणि संपूर्ण उपचार करून घ्या.
हा दृढ संकल्प आमचा आहे. भारताला मलेरिया मुक्त बनवायचा आहे.
नमस्कार. पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी या कार्यक्रमात मी अरुंधती भालेराव आपलं स्वागत करते. संघर्ष, संधी आणि सिद्धी जाणून घेऊया यशस्वी उद्योजकांच्या कथा त्यांच्या शब्दात. स्वप्न बघा, मेहनत करा आणि यशस्वी व्हा. जाणून घेऊया उद्योग जगतातील यशाचं गुपित थेट त्यांच्या शब्दात. मराठी उद्योजकांचे प्रेरणादायी प्रवास पाहायला विसरू नका Doordarshan Sahyadri वाहिनीवर दर शनिवारी रात्री साडेआठ वाजता.
पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी. प्रस्तुत करता पितांबरी. पितांबरी अभिनव उत्पादने, वारसा अभिनवतेचा, विश्वास ग्राहकांचा.
तांबड्या कुशीत पाऊस शिरावा आणि मातीतून अंकुर फुटावा, जातीवंत बियाणांची उत्पत्ती, शेतीचे नवनवीन तंत्रज्ञान, अनुभवी तज्ज्ञांद्वारे कृषी व्यवस्थापनाचे तंत्रशुद्ध मार्गदर्शन आणि तरुणाईचा शेतीकडे वाढता कल, उत्साह आणि त्यातून शेतीपूरक उद्योगाला मिळालेली चालना यासंबंधीची परिपूर्ण माहिती देणारा कार्यक्रम कृषी दर्शन. प्रसारण सोमवार, बुधवार, शुक्रवार सायंकाळी सहा वाजता आणि पुनःप्रसारण सोमवार, मंगळवार, गुरुवार सकाळी सहा वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.
म्हणतात ना, आरोग्यम धनसंपदा, म्हणजेच आरोग्य हीच खरी संपत्ती. तेव्हा जाणून घेऊया आपल्या आरोग्याशी निगडीत समस्या आणि त्यावरील तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला. पण कुठे? तर आपल्या आवडत्या कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे आरोग्य संपदा. तर बघायला विसरू नका आरोग्य संपदा, प्रत्येक बुधवार आणि शनिवार दुपारी बारा वाजता, पुन्हा प्रसारण रात्री अकरा वाजता, फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
त्यांच्या पूर्ण साहित्यामध्ये एक अ, थोडासा मिश्किलपणा येतो.
हं.
अ, तर त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल? म्हणजे त्यांच्या स्वभावातच तो होता की लेखनामध्ये कसा उतरला?
हां. बेसिकली ते खरोखरच मिस्किल आणि विनोदी होते.
हं, हं, हं.
म्हणजे कुठेही गेले तरी अ, ते हवेहवेसे वाटायचे. त्याचं कारण त्यांच्यात एक छान सेन्स ऑफ ह्युमर होता.
हां, हां.
आणि त्याचंच प्रतिबिंब म्हणजे प्रत्येक लेखकाचं व्यक्तिमत्व थोडंफार त्याच्या लेखनात उमटत असतं.
हो.
तसं त्यांच्या खूप कथांमध्ये तो मिस्किलपणा आलेला आहे.
हं.
अ, पोपटी चौकटसारखी कथा अतिशय सुखांत अशी किंवा आजी शरण येते हे.
हो. काय सुरेख अ, कथा आहे. हं.
अ, हा मिस्किलपणा त्यांना सतत अ, त्यांच्या व्यक्तिमत्वात असल्यामुळे तशा काही सुखांतिका त्यांनी लिहिल्या आणि मग अ, विकल अशी मानवी जीवनाची रूपं किंवा दुःखाबद्दल त्यांना एक मृत्यूबद्दल सतत एक आकर्षण होतं असं आपण म्हणूया.
हं, हं, हं. हं.
त्याच्याबद्दल किंवा माणसाच्या वाट्याला जी दुःख येतात त्याच्याबद्दलही एकीकडे ते विकल होऊन विचार करायचे.
बरं.
त्यामुळे सुखांतिका आणि शोकांतिका अशा दोन्ही प्रकारच्या त्यांच्या कथांमध्ये आपल्याला दिसतात.
हं, हं.
तो मिस्किलपणा हा त्यांच्या व्यक्तिमत्वाचा अगदी अविभाज्य असा भाग होता असं आपण म्हणूया. <chuckles>
नक्कीच. आणि अ, म्हणजे समग्र त्यांचं साहित्य आज अ, उपलब्ध आहे.
हां.
अ, अनेक ठिकाणी उपलब्ध आहे. बर बरचसं साहित्य अ, विशेषतः वाचनालयांमधून देखील आपण ते वाचू शकतो. अ, कार्यक्रमाच्या सांगतेच्या वेळी तुम्ही काय सांगाल, की एकूणच त्यांचं साहित्य वाचून आज तुम्हाला लेखिका म्हणून, वाचक म्हणून आणि मुलगी म्हणून काय वाटतं?
मला सगळ्यात वैशिष्ट्य असं वाटतं, की आजही त्यांचं साहित्य तितकंच टवटवीत वाटतं.
हां.
ते म्हणजे आता नवकथेचा काळ खूपच त्याला कितीतरी वर्ष लोटली.
हो.
पण काही लेखक आता म्हणजे ज्या नवकथाच्या ह्याच्यात उदयाला आले किंवा ज्यांनी कथेला एक नवीन आयाम दिले आपण असं म्हणायचं, त्यांच्या कथा आता वाचवतही नाहीत किंवा त्या का खूप कालबाह्य वाटतात किंवा तो काळ जरी समजून घेतला तरी त्या थोड्याशा कृत्रिम घडवल्यासारख्या वाटतात.
हं, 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 हं. हं, हं, हं.
माझ्या वडिलांनी म्हणजे पुंडलिकांच्या कथांमध्ये कारागिरी नक्की आहे, पण ती जाणवणार नाही इतकी त्यांनी ते विषय अतिशय नजाकतीने, तरलतेनं आणि मेन म्हणजे ते सौंदर्यलक्षी फार होते.
हं, हं. हं.
शैलीच्या बाबतीमध्ये ते अतिशय काटेकोर होते. म्हणजे कुठला शब्द वापरायचा, त्याच्यासाठी किती छटा त्या शब्दाला आहेत, त्यांना त्या त्यातली कुठली छटा हवी आहे, त्यासाठी ते अर्जुन वाडकर जे संस्कृतचे अभ्यासक त्यांच्याकडे जाऊन किंवा एकेका शब्दासाठी त्यांची कथा अडून असायची.
बरं.
ह्या बाबतीत जर आज विचार केला त्यांची कथा, तर अशी कथा आज वाचायला मिळत नाही आणि ती आजही ताजी वाटते, कालबाह्य वाटत नाही किंवा ती आपल्याशी संवाद करते, आपल्याला परत तोच आनंद देते.
क्या बात है! हं. हं. नक्कीच मला वाटतं. हं, हं, हं.
हे त्यांच्या कथांचं फार मोठं वैशिष्ट्य आहे असं मला वाटतं.
नक्कीच मला वाटतं, की हीच साहित्याची ताकद असते, की कितीही वर्ष मध्ये लोटली तरीही ते तसंच ताजं टवटवीत आणि आजच्या काळाला अनुसरून असं वाटतं, समकालीन वाटतं.
समकालीन किंवा त्यांचे चक्र किंवा माता द्रौपदीसारखं नाटक घेतलं तर ते समकालीन का वाटतं, कारण त्याच्यातला जो प्रश्न आहे तो आजही तसाच आहे.
हं, हं.
किंवा जी आपण म्हणतो की दुःखाची जी सनातन रूपं आहेत ती त्यांनी पकडली, त्यामुळे अभिजात ज्याला म्हणतो की अभिजात कथा, तशी त्यांची ती कथा आहे.
हं. हं. वाह!
<laughs>
नक्कीच. अ, मोनिकाताई, खूप खूप धन्यवाद तुम्ही इथे आलात आणि खरं तर अ, गप्पा अजून खूप खूप खूपच अ, बाकी आहेत, पण तरीही आज आपण इथेच थांबतोय. अ, तुम्ही इथे आलात, पुन्हा एकदा दूरदर्शनच्या आमच्या संपूर्ण टीमतर्फे मनापासून आभार.
मीही तुमचे अतिशय मनापासून आभारी आहे. <laughs>
Thank you.